नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया सुक्कं चिकन. सुक्कं चिकन बनवण्यासाठी जवळजवळ 400 ग्रॅम एवढं चिकन आहे. त्यामध्ये मी एक पाव चमचा लाल तिखट आणि थोडीशी हळद घातलेली आहे आणि अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट, थोडंसं लिंबू पिळून अर्धा तास मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. मीठ घातलेलं आहे थोडंसं आणि मस्त असं हे अर्धा तास तरी मॅरिनेट झालं पाहिजे. आणि त्याला लागणार आहे एक कांदा, टोमॅटो आणि खडे मसाले. कुठलेही तुम्ही घरी अस्तित्वात असतील ते खडे मसाले घ्या फोडणीसाठी, आणि कोथिंबीर. आणि मसाल्यामध्ये तुम्हाला मी मसाले घालतानाच दाखवते. आता सर्वप्रथम ह्यामध्ये आपल्याला थोडंसं ना धने जिरे पूड अजून घालून घ्यायचे, एक अर्धा चमचा एवढी, आणि मिक्स करून घ्यायचे.
सुकं चिकन बनवण्यासाठी पातेलं ठेवलेलं आहे आणि पातेल्यामध्ये तेल घालून घेऊया. एक 1.5 पळी एवढं किंवा 2 पळीपर्यंत तेल घालून घ्यायचे. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये हे खडे मसाले घालून घ्यायचे, कांदा घालून घ्यायचा. चिकनमध्ये मीठ घातलेलं आहे मी, त्यामुळे मी ह्यामध्ये अगदी थोडं घातलेलं आहे कांदा शिजण्यापुरती. हळद घालायची पाव चमचा आणि लाल तिखट तुमच्या गरजेनुसार मी अर्धा चमचा घातला. करपू नये म्हणून पटकन टोमॅटो घालून घ्यायचं. थोडंसं पाणी घालून टोमॅटो आणि कांदा शिजवून घ्यायचा. तेल सुटेपर्यंत आता हे तळून घ्यायचं. आणि टोमॅटो शिजलेलं आहे, तेल सुटलेलं आहे. आता ह्यामध्ये हे चिकन आहे ना, हे घालून घ्यायचं सगळं. मिक्स करून घ्यायचं. छान हे असं सुकं चिकन होते. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि वर बेल आयकन दिलेली आहे ते दाबायला विसरू नका. बघा आता ह्यावर झाकण ठेवायचं आणि अगदी 5 ते 7 मिनिटात हे चिकन शिजलं जातं. चिकन शिजायला वेळ लागत नाही. आणि ह्यामध्ये दुसरं वाटण वगैरे काही नाही घालायचं, मी अशा पद्धतीनेच हे चिकन बनवायचं आहे. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि शिजवून बघा. चिकनमध्ये बघा किती हे सुकं चिकनमध्ये किती रस्सा झालेला आहे बघा. हा पूर्ण रस्सा आपल्याला आटवून घ्यायचा आहे. ह्या रस्सा आटेपर्यंत चिकन शिजलं जातं आणि किती छान झालेलं आहे बघा. मस्त असं मध्यम आचेवर ठेवायचं. एक 15 मिनिटात असं चिकन तयार होते, 10 ते 15 मिनिटामध्ये. आणि मग वरून कोथिंबीर घालायची, अजून काही मसाले वगैरे घालायचे नाही. गरम मसाले वगैरे माझ्या ज्या घरगुती साठवणीचा मसाला त्यामध्ये मी घातलेला आहे, त्यामध्ये गरम मसाला असतो, म्हणून मी गरम मसाला कशातच घालत नाही, शक्यतो टाळते.
बघा हे चिकन बघा, सुकं चिकन कसं झालं बघा. हे मस्त तेल सुटलेलं आहे आणि चिकन मस्त शिजलेलं आहे बघा, एकदम शिजलेलं बघा, फुटलं जातं म्हणजे शिजलेलं आहे बघा. ह्याचे दोन भाग होतात. आणि आता ह्यामध्ये घालून घ्यायचे फक्त कोथिंबीर, कुठलेच मसाले नाही घालायचे. म्हणजे भरपूर अशी कोथिंबीर घालायची सुक्या चिकन मध्ये. कोथिंबीरने सुकं चिकन छान लागतं म्हणून भरपूर कोथिंबीर घालायची आणि मिक्स करून घ्यायची. कसं वाटलं हे सुकं चिकनची रेसिपी बघा, मस्त वाटली ना. आणि अशा पद्धतीने तुम्ही मुलांना, फॅमिलीला असं चिकन बनवून द्या. मुलांना खूप आवडतं असं, कारण माझ्याकडे आज मुलं आहेत त्यांच्यासाठी मी हे बनवते. तर बघा किती छान झालं सुकं चिकन. बघा मंडळी, मस्त असं हे सुकं चिकन तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने तुम्हीही बनवा आणि कसं वाटलं मला कमेंट्स करून नक्की सांगा. किती छान झालेलं आहे बघा सुकं चिकन. अशा पद्धतीने तुम्ही सुकं चिकन बनवून मुलांना देऊ शकता छान असं. तर व्हिडीओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा, मस्त राहा आणि स्वस्त राहा.